अंबाजोगाई शहरातील महाराष्ट्र बँकेसमोरील दोन दुकानाचे अतिक्रमण तात्काळ हटवावे या मागणीसाठी लोकजनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष काळे गेले 4 ते 5 दिवसापासून उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांच्या या उपोषणाला बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे, माजी आमदार साठे, अमर देशमुख, डॉक्टर नरेंद्र काळेसह अनेक मान्यवर सोबत होते. त्यांनी खासदार सोनवणे यांनी CO यांना फोनवर चर्चा केली. झालेले अतिक्रमण हटवण्यात येईल असे लेखी आश्वासन उपोषणकर्त्यांना द्या, अशी सूचना खासदार सोनवणे यांनी फोनवर चर्चा केल्यानंतर नगर परिषदेच्या CO Priyanka Tonge madam यांनी कार्यालयीन अधीक्षक इफ्तेखार व स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांना लेखी पत्र घेऊन उपोषणस्थळी पाठवले. मात्र जोपर्यंत प्रशासन त्या अतिक्रमणाला JCB लावत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतल्याने उपोषण सोडवण्यासाठी आलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष अमर देशमुख, ॲडव्होकेट इस्माईल गवळी तसेच स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे व त्यांच्या सहकाऱ्यांना परत जावे लागले. प्रशासन शहरातील सर्वच अतिक्रमण हटाव मोहीम लवकरच हाती घेणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे शहरातील छोटे व्यवसाय करणाऱ्यावर पुन्हा बुलडोझर चालण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता बघू काय होते ते.
नक्कीच उपोषण उठवू, परंतु ते आम्हाला प्रशासकीय काही अडचणी दाखवत आहेत, त्यामुळे आम्ही उठू शकत नाही. त्यांनी योग्य ते आम्हाला सांगावं.
म्हणजे एकंदरीत तुमची भूमिका कारवाईचं पत्र म्हणजे एक्झॅक्ट तारीख दिल्याशिवाय तुम्ही उठणार नाही?
जोपर्यंत संबंधित अतिक्रमण उठत नाहीत तोपर्यंत आम्ही उठणार नाहीत, हा आमची ठाम भूमिका आहे.